आज पण आपल्या अवयवांचे नेमके काम काय आहे हे काम आपण एक छोट्याशा गीताद्वारे सादरीकरण करणार आहोत आपल्याला माहितीये आपले आपल्या अवयव कोणकोणते आहेत what i can hear with my ear i can hear with my ear i can hear with my ear i can hear With my fingers. I I can't bear it. अवयवाचं काम दाखवलं आहे आणि सांगण्याचा प्रयत्न केला छान शाबाशने